आपण पाहतात रायगड जिल्ह्यातील निर्भीड, निष्पक्ष, बुलंद आवाज, न्यूज Raigad swabhiman. Chondi येथील एकेकाळी चिंचा, बोरे, भाजीपाला विकणारा प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड एक वर्षापूर्वी किहीम सरपंच पदावर विराजमान झाला. आज दिनांक 16 डिसेंबर रोजी त्याचा वाढदिवस साजरा होतो आहे. याबाबत थोडक्यात. अलिबाग तालुक्यातील चोंढी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांनी सामाजिक कार्यकर्त्याच्या जोरावर सर्वसामान्य जनतेच्या मनात मोठ्या आदराचे घर प्रस्थापित केले आहे. कोणीही व कुठल्याही व्यक्ती आपल्या अडचणी, समस्या घेऊन आपल्या दारात आलेल्या गरजवंताला रिकाम्या हाताने हताश न करता परत न पाठवणारा प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड म्हणून लहानपणापासून ते सर्व स्तरातील महिला व पुरुष यामध्ये सर्वांनाच परिचित झाला आहे. 12वीपर्यंत शिक्षण झाले तेव्हा पिंट्या गायकवाड यांच्या घरात एक मोठा भाऊ व एक मोठी बहीण आणि आई-बाबा असा त्यांचा परिवार होता. त्या काळी पिंट्याचे वडील सुधीर उर्फ बाळू गायकवाड यांनी आपल्या घरच्या बेताच्या परिस्थितीत गावोगावी जाऊन आईस्क्रीम, कुल्फी, कांडी विकत आपल्या दोन मुलांना व एका मुलीला आपल्या ऐपतीनुसार शिक्षण दिले. यावेळी पिंट्या यांनी आपले 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बाबांना व आपल्या घरातील प्रपंच चालविण्यास आर्थिक मदत होईल या उद्देशाने किहीम समुद्रकिनारी पर्यटकांना चिंचा, बोरे, कैऱ्या विकून हातभार लावला. तर काही दिवस मुशेत येथील मंडप डेकोरेशनचा व्यवसाय करणारे किशोर सातमकर व रत्नाकर भगत यांच्याकडे मोलमजुरीही केली. तदनंतर बाबांच्या सोबत चोंढी नाक्यावर भाजीपाला विकून हातभार लावला. याच दरम्यान आपल्या बाबांचे मित्र काँग्रेस पक्षाचे अलिबाग उरण मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गीय मधुसेठ ठाकूर यांच्यासोबत त्यांच्याच तालमीत राहून सामाजिक व राजकीय धडे गिरवत त्यांच्याकडून 80% समाजकारण व 20% राजकारणाचे अप्रतिम असे ज्ञान प्राप्त केले. यावेळी मोठा भाऊ व मोठी बहीण यांच्या विवाहानंतर सन 2009 साली आपला विवाह केला. याच दरम्यान सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनुभवाचा पुरेपूर वापर करून पहिल्यांदाच सन 2018 साली किहीम ग्रामपंचायत सदस्य म्हणून चोंढी मतदारसंघातून निवडणूक जिंकून आपल्या मतदारसंघातील जनतेची सलग 5 वर्ष वीज, पाणी, रस्ते, आरोग्यसेवा आदी सुविधा पुरविण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांनी पिंट्या गायकवाड यांनी कोरोना काळातील केलेली सर्व प्रकारची वैद्यकीय मदत, रुग्णवाहिका मदत, अन्नधान्याची मदत, कोरोना लसीकरण पूर्ण करण्यासाठी केलेली मदत, तसेच कोरोना काळाच्या अंतिम टप्प्यात किहीम ग्रामपंचायतीची मुदत संपल्यामुळे ग्रामपंचायतीचा कारभार प्रशासकांकडे सोपविण्यात आला.
यावेळी प्रशासकीय अधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था न करता वाऱ्यावर सोडले होते. यावेळी त्याने किहीम ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना स्वतःच्या स्वखर्चाने टँकरने पाणी पुरवठा केला. कोणत्याही क्षणी, कोणत्याही ठिकाणी, कोणाच्याही मदतीला धावून जाणाऱ्या अशा कार्यकर्त्याला, तसेच तो आपल्या ग्रामपंचायतील हद्दीतील असो अथवा बाहेरचा, सर्वांना मदत करणार तसेच विकास कामे करीत असलेल्या कार्यकर्त्याची नागरिकांनी जाण ठेवत त्यांना पाठिंबा देखील दिला. याच संधीचा फायदा घेऊन त्यांनी गेल्या वर्षी 2023च्या किहीम ग्रामपंचायतीच्या निवडणुकीवेळी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी डावलल्यामुळे अपक्ष म्हणून थेट सरपंच पदाच्या निवडणुकीत निवडून बाजी मारली. सरपंच पदावर निवडून आल्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनात आपल्या हक्काचा माणूस म्हणून निवडून आल्याबद्दल त्यांच्या चाहत्यांसोबत सर्वांनी जल्लोष साजरा केला. पिंट्या गायकवाड यांनी आपल्या सरपंच पदाच्या कारकिर्दीत किहीम ग्रामपंचायत हद्दीतील अनेक विकास कामांचे शासन स्तरावर मंजुरी मिळवली. त्यामध्ये काही विकास कामे पूर्ण झाली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. यामध्ये प्रामुख्याने चोंडी येथील आदिवासी स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण, कामत येथील रस्ता खडीकरण करणे, चोंडी येथील आदिवासी स्मशानभूमी दुरुस्ती व सुशोभीकरण, बामणसुरे येथील नदीपात्रात गाळ काढणे, पे अँड पार समुद्रकिनारी संरक्षक भिंत बांधणे, भिलेश्वर मंदिर येथील पिंडदान शेडची दुरुस्ती, सार्वजनिक विहीर ते अंगणवाडी कामत गटार बांधकाम, किहीम ग्रामपंचायत हद्दीतील सर्व अंतर्गत रस्त्यांच्या कडा साफसफाई करणे, किहीम येथील भिलेश्वर तलाव विहीर दुरुस्त करणे, फिल्टर प्लांट बसवणे अशी अनेक विकास कामे व काही प्रगतीपथावर असल्याचे सांगितले जात आहे. त्यांना प्रत्येक कार्यात, प्रत्येक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आजपर्यंत अनेक सामाजिक व राजकीय शासकीय पुरस्कार मोठ्या सन्मानाने देण्यात आले आहेत. आपल्या किहीम ग्रामपंचायतीच्या विकासाच्या माध्यमातून कायापालट करणार असल्याचे त्यांनी अनेकदा स्पष्ट केले आहे. आज सर्वसामान्यांच्या मनातील हक्काचा माणूस तसेच गोरगरिबांचा कैवारी असलेल्या हा सर्वसामान्य कार्यकर्ता नागरिकांना प्रत्येक सामाजिक कार्यात नेहमीच योगदान देत आहे. रस्ते, पाणी, वीज तसेच सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा अशा प्रत्येक कार्यात व त्या प्रत्येक क्षेत्रात त्यांचा असलेला सहभाग हा उल्लेखनीय आहे, असे त्यांचे चाहते व सर्वसामान्य जनता आजही मोठ्या अभिमानाने सांगत असल्याचे ऐकवास मिळत आहे. या सामाजिक कार्यकर्ता तथा किहीम ग्रामपंचायत सरपंच प्रसाद उर्फ पिंट्या सुधीर गायकवाड यांचा आज 16 डिसेंबर रोजी 37वा वाढदिवस साजरा होत आहे. ते आता 38व्या वर्षात पदार्पण करत आहेत. त्यांच्या असंख्य चाहत्यांकडून त्यांना कोटी कोटी शुभेच्छा. नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज Raigad swabhiman live channel आणि दाबा बेल आयकॉन.